Beed जिल्ह्यामध्ये दोन गड दोन दसरा मेळावे होणार आहे. श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी मनोज Jarange पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नारायणगडावर दसरा मेळावा उद्या पार पडणार आहे. तर श्री क्षेत्र सावरगाव घाट या ठिकाणी भगवान गडावर मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये दसरा मेळावा पार पडणार असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या दोन्ही दसरा मेळाव्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बहुसंख्येने समाजबांधव उपस्थित राहणार असल्याचं देखील सांगितलं जात असून कुणाच्या दसरा मेळाव्याला जास्तीची गर्दी होती याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. दसरा मेळाव्याच्या माध्यमातून मनोज Jarange पाटील ही कुठली भूमिका घेणार आहेत, तसंच मंत्री पंकजा मुंडे देखील आपली कुठली भूमिका मांडणार आहेत, या दोन्ही नेत्यांच्या भाषणाकडे सर्वांचंच लक्ष लागलं असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असले तरी मात्र महाराष्ट्रामध्ये Beed जिल्ह्यातील दोन्ही दसरा मेळाव्याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. कारण गतवर्षी श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी मनोज Jarange पाटील यांनी दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या दसरा मेळाव्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने समाजबांधव उपस्थित झाला होता. तर सावरगाव घाट या ठिकाणी भगवान भक्तिमय गडावर देखील पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी देखील मुंडे समर्थक देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले होते. दोन्ही नेते मंडळीकडून एकमेकावर आरोप प्रत्यारोपाच्या फैली देखील झाल्याचं आपल्याला त्या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून पाहण्यास मिळालं होतं. यावर्षी देखील दोन्ही गडावर पुन्हा एकदा दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून ह्या दसरा मेळाव्याची जी तयारी आहे ती आज अंतिम टप्प्यामध्ये आले असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. उद्या ह्या दोन्ही गडावरून दोन्ही नेते दसरा मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित समाज बांधवापुढे आपली कुठली भूमिका मांडणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागले असून सध्या Beed जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे शेतकऱ्याचे देखील प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्याच्या हितासाठी हे दोन्ही नेते मंडळी कशा प्रकारे भूमिका घेणार आहेत या विषयाची चर्चा देखील Beed जिल्ह्यासह राज्यामध्ये होत असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष Beed जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या दोन्ही संघर्षाची ठिणगी जी आहे ती दोन्ही गडावरून उपस्थित केली जाणार आहे का असा देखील सवाल आता सर्वसामान्य नागरिकातून बोललं जात आहे. एकीकडे पाहिलं तर श्री क्षेत्र नारायणगडावर मराठा आरक्षणाविषयी मनोज Jarange पाटील ही आपली पुढली भूमिका काय स्पष्ट करणार आहेत, तर दुसरीकडे सावरगाव घाट या ठिकाणी भगवान भक्तिमय गडावर पंकजा मुंडे ह्या जे आहेत ते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये ह्याविषयीची कुठली भूमिका घेणार आहेत याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागले असून Beed जिल्ह्यातील हे दोन्ही दसरा मेळावे उद्या चर्चेचा विषय ठरणार असल्याचं देखील जाणकार व्यक्तीकडून सांगितलं जात आहे. या दोन्ही गडावरील दसरा मेळाव्याविषयीची माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.